नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी अक्कलकोट नगरीत कसे प्रकट झाले. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर वेळ होती संध्याकाळची, सूर्य मावळतीला झुकला होता आणि अक्कलकोटच्या माळावर सोनेरी प्रकाश पसरला होता. गावच्या सीमेवर एक विशाल वडाचं झाड उभं होतं. त्या झाडाखाली गोरखे आपली जनावरे चरायला सोडून निवांत बसले होते. कोणी भाकरी खात होतं, कोणी बैलगाड्याच्या शर्यतीच्या गोष्टी रंगवून सांगत होतं. तेवढ्यात वातावरणात एक गूढ बदल जाणवला. वारा मंद झाला, पक्ष्यांचा किलबिलाटही थांबला. जणू निसर्गाने श्वास रोखून धरला. क्षणातच वडाच्या पारंब्यांमधून एक तेजोमय प्रकाश चमकला. गुराख्यांना वाटलं कोणतर दिवा पेटवला असेल की काय, पण तो प्रकाश दिव्याचा नव्हता, तर तो प्रकाश होता दिव्य अलौकिक चैतन्याचा. त्या प्रकाशातून एक अवधूत रूप प्रकट झालं. अंगावर भस्म, कपाळावर त्रिपुंड, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, शरीरावर एकही वस्त्र नाही, एकदम असे दिगंबर अवस्थेत, तरीही ती तेजस्वी. त्यांचे डोळे शांत, खोल आणि करुणेने भरलेले होते. चेहऱ्यावर एक निरागस हास्य, पण त्या हास्यात विश्वाचा अधिकार असलेला सामावलेला. त्यांचे अस्तित्व एखाद्या लहान मुलासारखे भासे, पण त्यांच्या व्यक्तिमत्वात त्रिकालदर्शी सिद्धांताचे सामर्थ्य होते. गुराखी क्षणभर स्तब्ध झाले. त्यात एका गुराख्याने धाडस करून विचारलं, महाराज आपण कोण? स्वामी मंद हसले आणि म्हणाले, मी आहे. फक्त एवढंच उत्तर देऊन पुढे काहीच बोलले नाही, पण त्या शब्दातच सर्व काही होतं. दुसऱ्या गुराख्याने पुन्हा विचारलं, आपण कुठून आलात? स्वामी पारंब्यांना हात लावला आणि शांतपणे उत्तर दिलं, मी आलो नाही आणि गेलोही नाही, मी इथेच आहे. त्यांचा स्वर इतका शांत आणि ठाम होता की प्रश्न विचारणाऱ्याला पुन्हा काही बोलण्याची गरजच भासली नाही. तिथे बसलेल्या एका वृद्ध गुराख्याने त्यांच्या चरणांकडे लक्ष दिलं. त्यांच्या डोळ्यात पाणीच आलं. तर त्याला हेही कळलं नाही की आपल्या डोळ्यातून अश्रू का येत आहेत, पण मनात अपूर्व ओढ निर्माण झाली. त्याने कळत न कळत स्वामींच्या पायावर डोकं ठेवलं. बाकी गुराखीही स्वामीपुढं नतमस्तक झाले. भीती नव्हती, प्रश्न नव्हते आणि शंकाही नव्हती. होतं ते फक्त समर्थन आणि अनुभूती. हळूहळू गावात बातमी पसरू लागली. वडाखाली एक दिव्य पुरुष प्रकट झाले आहेत.
लोक धावत दर्शनाला येऊ लागले. कोणी आपली व्यथा सांगायचे, कोणी संकट सांगायची, तर कोणी कर्जबाजारीपणा, कोणी रोग, कोणी संसारातील ताण, तर कोणी फक्त त्यांच्याकडे पाहून शांत व्हायचे. प्रत्येक भक्ताला स्वामी एकच उत्तर सांगायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्या शब्दात केवळ आधार नव्हता, तर दत्तकृपेचा प्रत्यक्ष स्पर्श जाणवत होता. दुःख सांगण्याआधीच मन हलकं व्हायचं, उत्तर मिळण्याआधीच समाधान मिळायचं. स्वामींच्या प्रकट होण्यामागे अक्कलकोट नगरीचं वातावरणच बदललं. मंदिरात घंटा वाजू लागल्या, घराघरात दत्ताचं ना नामस्मरण वाढलं. लोकांच्या मनात धैर्य, श्रद्धा आणि चैतन्य जागं झालं. स्वामी कुठून आले याचं उत्तर कोणालाही मिळालं नाही, पण ते का आले याचं उत्तर प्रत्येकाला अनुभूतीतून मिळालं. भक्तांच्या रक्षणासाठी, धैर्य देण्यासाठी आणि कलियुगात दत्तकृपा जागवण्यासाठी अक्कलकोटमध्ये स्वामींचा प्रवास सुरू झाला. आणि त्यांच्या प्रवासासोबतच त्यांची लीलाही सुरू झाली आणि ती लीला आजही भक्तांच्या श्रद्धेत जिवंत आहे. बोला श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासमोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून या पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचले जातील. धन्यवाद.